मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा दिला आहे. नेमकं इशारा कशा संदर्भात दिला बघणं आवश्यक आहे. मनोज जरांगे पाटलांकडून आता मोठी मागणी, सरकारला दहा दिवसाचे अल्टिमेट तर संपूर्ण राज्य बंद करण्याचा इशारा दिला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आता मोठी मागणी केली आहे. मालेगावमधील पीडितेला सरकारने न्याय द्यावा, कायद्यात बदल करा, काहीही करा, पण आरोपीला फाशी द्या, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. मालेगावमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मालेगावमध्ये एक अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून दगडाने तिचं डोकं ठेचून हत्या करण्यात आली. या घटनेनं राज्यभरात खळबळ उडाली असून संताप व्यक्त करण्यात येत आहे. आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी होत आहे. दरम्यान आज मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पीडित कुटुंबाची भेट घेतली आहे. यावेळी पीडितेच्या वडिलांनी आपली व्यथा मनोज जरांगे पाटील यांच्या समोर मांडली. आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा केली. आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी कुटुंबाकडून करण्यात आली. या भेटीनंतर माध्यमांशी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी मोठी मागणी केली आहे. मुख्यमंत्री महोदयांना दोन महिन्याच्या आत कायदा करा आणि आरोपीला फाशी द्या, नाहीतर त्याचा एन्काउंटर करा, अशी मागणी यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी या ठिकाणी केली आहे. नेमकं यानंतर तुम्हाला तरी काय वाटतं, मालेगावमध्ये ही जी धक्कादायक बातमी ऐकून तुम्हाला काय वाटतं, सरकार याच्यावर काही न्याय देईल का? मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कोणी कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका.